पुढील बातमीकडे. बातमी AjitPawar यांच्या दौऱ्यासंदर्भात. AjitPawar सोमवारी Baramati दौऱ्यावरती आहेत. नाराज कार्यकर्त्यांची ते बैठक घेऊन त्यांची नाराजी दूर करणार आहेत. तर AjitPawar यांचा Baramati दौरा आणि यावेळेस ते काही जे कार्यकर्ते नाराज आहेत त्या नाराज कार्यकर्त्यांची नाराजी दूर करणार आहेत. AjitPawar यांनी Baramati लोकसभा निवडणुकीसाठी चांगलीच कंबर कसली आहे. त्यांचा आज Baramati दौरा आहे. यावेळेस काही नाराज कार्यकर्ते आहेत, त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांचा हा दौरा असल्याचं बोललं जात आहे. एकीकडे आज सुप्रिया सुळे सुद्धा भोर तालुक्यातील दौऱ्यावरती आहेत, तर दुसरीकडे AjitPawar यांचा हा Baramati दौरा आहे आणि काही कार्यकर्ते नाराज आहेत अशी माहिती समोर येते. या नाराज कार्यकर्त्यांची नाराजी दूर करण्यासाठी AjitPawar यांचा हा दौरा असल्याचं बोललं जात आहे. AjitPawar यांनी Baramati लोकसभेसाठी चांगलीच कंबर कसली आहे. सुनेत्रा पवार या इथून उमेदवार आहेत आणि त्यांना विजयी करण्यासाठी AjitPawar यांनी चांगलीच कंबर कसली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी नवनाथ बोरकर आपल्यासोबत जोडलेत. नवनाथ, AjitPawar यांचा हा Baramati दौरा आहे, कशा प्रकारचा हा दौरा आहे, कसा कार्यक्रम असणार आहे दिवसभर?
नक्कीच जगदीश, आज उपमुख्यमंत्री AjitPawar हे Baramati दौऱ्यावर आहेत आणि त्यांनी सहयोग सोसायटी या ठिकाणी सकाळी सहा वाजल्यापासून साडे दहा वाजेपर्यंत जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत त्यांची बैठका घेतलेल्या आहेत. काही पदाधिकारी जे आहेत ते नाराज होते आणि त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना सहयोग सोसायटी या ठिकाणी बोलावण्यात आलेलं होतं आणि त्यांची नाराजी आता कुठेतरी AjitPawar यांनी दूर केलेली आहे. या बैठकीला खरं तर भाजपचे काही पदाधिकारी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी, Baramati चे पदाधिकारी देखील बोलावण्यात आलेले होते आणि जे भाजपचे थोडेफार पदाधिकारी जे आहेत ते नाराज होते, त्यांची नाराजी देखील AjitPawar यांनी दूर केलेली आहे. आणि AjitPawar यांनी आता Baramati तील विमानतळा विमानतळावरून ते थेट आता कोल्हापूरच्या दिशेने हेलिकॉप्टरने रवाना झालेले आहेत. त्या ठिकाणी कोल्हापूर आणि हातकणंगले या ठिकाणी जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचा फॉर्म भरण्यासाठी AjitPawar या ठिकाणाहून रवाना झालेले आहेत. जगदीश
जी, मात्र नवनाथ, हे कार्यकर्ते का नाराज होते, त्यांची नाराजी AjitPawar यांनी दूर केली आहे का आता?
नक्कीच काही राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत आणि भाजपचे जे काय पदा पदाधिकारी आहेत त्यांना ज्या ज्या दौरे आहेत ते दौरे मिळत नव्हते आणि ते त्यांची नाराजी जी आहे ती अजित पवार यांच्याशी यांच्याबरोबर बोलून दाखवलेली होती आणि त्याच्याच पद्धतीने अजित पवार यांनी भाजपचे का जे काय नाराज पदाधिकारी होते त्यांना बोलावून घेत घेतलेले होतं आणि तशा पद्धतीने त्यांची नाराजी जी आहे ती दूर केलेली आहे.
जी
राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांना समवेत बैठक घेतली आणि त्यांची नाराजी जी आहे ती दूर केलेली आहे.
जी धन्यवाद नवनाथ दिलेल्या या माहितीबद्दल.